नमस्कार, आपण पाहत I B seven news, मी उत्तम वानखडे. आजची बातमी आहे अबकड आरक्षण आणि क्रिमिलेयर. काय आहे ही भानगड अबकड आरक्षण आणि क्रिमिलेयर? विशेष म्हणजे ही मागणी कोणी केली आणि काय आरोप केले? नऊ आरोप त्यांनी बौद्ध समाजावर केले असा तो मातंग समाज दे दान की तुटे गिर्यान, तसेच तुच्छ जीवनातून अस्पृश्य जीवनातून ज्या बाबासाहेबांनी यांना बाहेर काढलं त्या बाबासाहेबांना सुद्धा नेता मानण्यास हे तयार नव्हते, असे नऊ आरोप समाजावर, आंबेडकरी समाजावर यांनी केलेले आहेत. ते नऊ आरोप सोशल मीडियावर, सामाजिक माध्यमावर उपलब्ध आहेत. मात्र यांनी एक मोठा आरोप केला आहे की बौद्धांनी आमचं आरक्षण खाल्लं, बौद्धांमुळे आम्हाला आम्हाला आरक्षण मिळत नाही आणि आमची प्रगती होत नाही, अशा प्रकारचा आरोप करत यांनी आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टामध्ये चेंडू फेकला आणि सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला अबकड वर्गीकरण आणि क्रिमिलेयर. बघूया हे अबकड वर्गीकरण काय आहे ते. आणि विशेष म्हणजे जो आरोप आहे की बौद्धांनी आमचं आरक्षण खाल्लं आणि आमचा प्रगती आमची प्रगती आमचा विकास खुंटला, तर आरक्षण खाल्ल्यामुळे बौद्ध समाजाची प्रगती झाली नाही. आरक्षण हे फक्त बौद्ध समाजालाच नाही, अनुसूचित जाती जमाती ओबीसी व इतर घटकांना सुद्धा आरक्षण आहे. अनुसूचित जातीतल्या एकोणसाठ जातींना आरक्षण आहे, त्यापैकी फक्त बौद्धच नाही. आणि बौद्धांवर आरोप करणं हे या समाजाचं योग्य आहे का हे लोकांनी ठरवावं. मात्र अबकड आरक्षणामुळे काय झालं, कोणाचा फायदा झाला आणि कोणाचं नुकसान होत आहे, तसेच क्रिमिलेयर काय, या संदर्भात आपण एक छोटंसं संदर्भाचं स्पष्टीकरण जाणून घेऊया की अबकड आरक्षण हे काय आहे. तर बघा, हे अबकड आरक्षण अ ब क ड आणि इकडे आपण क्रिमिलेयर करू, क्रिमिलेयर. तर ह्या संदर्भात आपण दोन खुलासे या ठिकाणी करणार आहोत. अबकड आरक्षणामध्ये विचार केला तर अनुसूचित जातीमध्ये एकोणसाठ जाती एकोणसाठ जाती येतात आणि या एकोणसाठ जातीला जाती एकोणसाठ या एकोणसाठ जातीचं अबकड आरक्षण जर केलं तर या जातीला आहे तेरा टक्के आरक्षण. आता अबकड केल्यानंतर या तेरा टक्केपैकी बौद्ध समाज आठ टक्के आहे आणि इतर समाज, इतर एस सी हा पाच टक्के आहे. अबकड आरक्षण झाल्यानंतर बौद्ध समाज हा मोठा असल्यामुळे, मोठा टक्केवारी याची मोठी असल्यामुळे, आठ टक्के असल्यामुळे याला तेरा टक्के पैकी आठ टक्के आरक्षण मिळणार आहे त्यांच्या टक्केवारीनुसार. आणि त्याच्या खा नंतर दोन नंबरवर अनुसूचित जातीमध्ये य अनुसूचित जातीमध्ये मातंग समाज आहे, या मातंग समाजाला दोन टक्के आरक्षण मिळणार आहे. आणि नंतर चर्मकार बांधव जे आहेत यांना एक टक्का आरक्षण मिळणार आहे. हे अकरा टक्के या एकोणसाठ जातीमधले हे तीन टक्के जर गेले तर छप्पन टक्के राहिले आणि या छप्पन टक्के लोकांना तीन टक्के आरक्षणावर आपलं समाधान मानावं लागेल. नुकसान कोणाचं झालं? यामुळे नुकसान झालं ते या छप्पन जातीचं, मागासवर्गीयामधील अनुसूचित जातीमधील या छप्पन जातीचं. याच्यात फायदा होणार आहे मातंगांनी केलेल्या ह्या प्रयोगामुळे फायदा होणार आहे आठ टक्के बौद्ध समाजाचा. कारण आतापर्यंत हे तेरा टक्के एकोणसाठ जातीला सामूहिक सार्वजनिक सामूहिक आरक्षण होतं तेरा टक्के, मात्र आता अबकडनुसार एकट्या आंबेडकरी समाजाला, बौद्ध समाजाला हा आठ टक्के आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. आतापर्यंत बौद्ध समाजाचे जर राजकीय दृष्ट्या विचार केला तर तीन चार आमदार वगैरे निवडून जात होते, मात्र अबकड आरक्षणामुळे आठ टक्के आठ टक्क्यामध्ये बौद्ध समाजाचे सतरा ते अठरा आमदार निवडून द्यावेच लागतील. त्याच धर्तीवर चार पाच मातंग समाजाचे जाणार आहेत आणि दोन टक्के चर्मकारात जाणार आहे. इतरांना काय, इतरांच्या काय वाट्यावर येईल हे या या संदर्भात स्पष्ट होते. मात्र तरीही मातंगांनी बौद्धांवर आरोप करीत हा लढा सुप्रीम कोर्टापर्यंत नेला आणि सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिला. हा झाला अबकड वर्गीकरणाचा भाग. आता आपण क्रिमिलेयर पाहूया. क्रिमिलेयर मध्ये क्रिमिलेयर हे सर्व जातीमध्ये आहे, सर्व जातीमध्ये creamy layer, creamy layer S C. आता यामध्ये क्रिमिलेयर लावलं तर यामध्ये सर्व जाती आहेत, एकोणसाठ जाती. या एकोणसाठ जातीसाठी क्रिमिलेयर. क्रिमिलेयर म्हणजे काय? क्रिमिलेयर म्हणजे फॉर उदाहरणार्थ की आपण एखाद्या पातेल्यामध्ये पातेलं भरून दूध ठेवलं आणि ते एका गॅसवर शेगडीवर ठेवलं, खालून त्याला ऊब दिली, खालून त्याला उष्णता दिली आणि ते जे दूध आहे त्या पातेल्यातलं ते दूध घोटायला सुरुवात झाली तर वरचं जे काही लेअर येते, क्रीम येते, ते क्रीम, ते लेअर, ती लेअर त्याला म्हणतात क्रीम. आणि तो पडदा जो जेवढा जाडीचा असतो ती लेअर, तर ह्याला म्हणतात क्रीमी लेअर. म्हणजे जसं जसं दूध आटत जाईल तसं तसं ते लेअर येत जाईल, ते लेअर बाजूला काढायचे, आणखी दूध आटवायचं, आणखी ते आलेलं लेअर बाजूला काढायची, असं करत करत तळापर्यंत, पातेल्याच्या तळापर्यंत दूध गेल्यानंतर शेवटचं ज्या वेळेस ते लेअर होईल आणि त्या पातेल्यामधलं दूध संपून जाईल तेव्हा ते समजलं जाईल की आता या पातेल्यातलं दूध झालं, आता हे पातेलं उतरून ठेवावं लागते, याचं काही गरज नाही. त्याप्रमाणे हे क्रिमिलेयर या याच्यामध्ये प्रत्येक जातीमध्ये लावलं गेलं. इतर लोकांनी प्रत्येक जातीतील वरिष्ठ जे काय आहे श्रीमंत लोक आहेत, आरक्षणाचा लाभ जे घेत आहेत, त्यांनी याला विरोध केला. त्यांचं म्हणणं आहे की तसं नका करू, पूर्णतः क्लिअर होऊ द्या, पूर्ण दूध एकाच वेळेस आटू द्या, असं शक्य नाही. कारण एक तसं होणं म्हणजे जे काही फायदा घेत आहेत आता आरक्षणाचा आरक्षणाचा फायदा घेऊन जे गब्बर झालेले आहेत ते आपल्या येणाऱ्या पिढ्या, आपल्या मुलांना, आपल्या नाते नातेवाईकांनाच या आरक्षणाचा लाभ देत आहेत. त्यामुळे हे क्रिमिलेयर सुद्धा आवश्यक आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटते आहे. तर हे होते क्रिमिलेयर आणि या अबकड वर्गीकरणासंदर्भात आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना एकोणसाठ जातींना दिलेलं आरक्षण, अनुसूचित जातीसह S C, S T, O B C आणि इतर मायनॉरिटीचं इतर घटकांना जे आरक्षण दिलेलं आहे, या आरक्षणासंदर्भात फक्त एकटा बौद्धच आरक्षणाचा फायदा घेत नाही. बौद्धांचा आरक्षणासोबतच बाबासाहेबांनी दिलेल्या एकोणीसशे छप्पनच्या धम्मक्रांतीमुळे बौद्धांचा फायदा झालेला आहे, त्यांचा विकास झालेला आहे. कारण त्यांनी देव, धर्म, नवस, उपास, तापास यावरचा खर्च त्यांनी टाळला आहे, म्हणून बौद्धांचा विकास झालेला आहे, एकट्या आरक्षणाना नाही. त्यामुळे मातंग समाजातली काही जे लोक आहेत जे कट्टर हिंदुत्व हिंदुत्वाचा आव आणून बाबासाहेबांवर आणि बौद्ध समाजावर मुद्दा म्हणून आरोप करत आहेत, ही होती सविस्तर बातमी.